शिक्षणासारख्या अत्यंत पवित्र समजल्या जाणाऱ्या क्षेत्राला सुद्धा काही लोकांनी कलंक लावलाच. या लोकांना उलटं करून पोकळ बांबूचे फटके द्यायला पाहिजे. खरं पाहिलं तर शिक्षक बोगस, संस्था बोगस, विद्यार्थी बोगस, सगळं बोगसच. हे सगळं बोगस काम मात्र खऱ्या नोटा छापण्यासाठी हजारो कोटी रुपयांचा अपहार या हरामखोरांनी केला आणि राज्य शासनाच्या तिजोरीमधून हजारो कोटी रुपये स्वतःच्या खिशामध्ये घातले. आता मात्र ज्यावेळेला शासनाची गाज पडलेली आहे त्यावेळेला आता अशा लोकांना तुरुंगाची हवा खायला त्या ठिकाणी सक्त कारवाईचे आदेश देण्यात आलेले आहेत. अशाच पद्धतीने आता जळगाव जिल्ह्यामध्ये अमळनेर आहे. अमळनेरमध्ये त्या ठिकाणी नाशिकच्या आर्थिक गुन्हे शाखेने दोघा जणांना अटक केली आणि चांगलेच खरपूस समाचार घेतला, चांगलीच चौकशी केली. आपल्या सर्वांना माहिती असेल विद्यार्थी मित्रांनो की महाराष्ट्र राज्यामध्ये प्रचंड चर्चेला गेलेला एक महत्त्वाचा घोटाळा तो म्हणजे शालार्थ ID घोटाळा. यामध्ये नाशिकच्या आर्थिक गुन्हे शाखेने जिल्ह्यामध्ये अटकसत्र सुरू केले आहे आणि यामध्ये अमळनेर आणि चोपडा या दोन ठिकाणाहून दोन जणांना अटक केली आहे. तर अमळनेर येथील धनदाई संस्थेचे कार्यालय अक्षरशः सील करण्यात आलेलं आहे. या प्रकरणामध्ये अटक केलेल्या आता लोकांची संख्या आता तब्बल 6 झालेली आहे. या प्रकरणामध्ये 20 नोव्हेंबर रोजी नवलनगर येथील संस्थाचालक मनोज रामकृष्ण पाटील आणि चोपडा तालुक्यातील चुंचाळी येथील निलेश पाटील याला आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केलेली आहे. काही कागदपत्रे ताब्यात घेऊन अमळनेर येथील संस्थेचे कार्यालय सीलसुद्धा करण्यात आलेले आहे. अशा प्रकारची माहिती पथकातील पोलीस बांधवांनी दिलेली आहे. आता अमळनेर येथील धनदाई संस्थेचे जे सन्माननीय संचालक आहेत यांनासुद्धा चौकशीसाठी बोलवण्यात आलेलं होतं, परंतु त्यांना चौकशी करून आणि समज देऊन सोडून देण्यात आलेलं आहे अशा प्रकारची माहिती मिळत आहे. परंतु निलेश पाटील आणि मनोज पाटील यांना मात्र या न्यायालयाने 27 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. तर अविनाश पाटील यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. आता बघा, ही जी आपण सगळी माहिती बघत आहोत ह्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र राज्यामध्ये प्रचंड ठिकठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये बोगस शिक्षक, बोगस विद्यार्थी आणि बोगस संस्था अक्षरशः दाखवण्यात आल्या आणि हजारो लाखो कोटी रुपयांचा जो अपहार होता तो यांच्या माध्यमातून झाला. ठीक आहे ना, तुम्ही विद्यार्थ्यांच्या नावाने पैसे घ्या, बोगस शिक्षक म्हणून सुद्धा पैसे घ्या, परंतु हे करत असताना बाबांनो शालार्थ ID इतकी जुनी दाखवली यांनी, इतकी जुनी दाखवली की त्या जुन्या वर्षांचे पैसेसुद्धा काही लोकांनी खाल्लेले आहेत. आणि त्यामुळं आता राज्य शासनाच्या जेव्हा हे लक्षात आलं, ॲक्च्युली राज्य शासनाला सुरुवातीपासून सुद्धा माहीतच होतं, शालेय शिक्षण विभागामध्ये असे अनेक लोक आहेत की ज्यांनी 10-10 वर्षापूर्वीचे त्या ठिकाणी बिल काढलेले आहेत. कोणी 10 वर्षाचं बिल काढलं, कोणी 15 वर्षाचं बिल काढलं. मुळामध्ये इतक्या जुन्या शालार्थ ID काढताना शिक्षण उपसंचालक असतील किंवा शिक्षणाधिकारी महोदय असतील यांनी आपली निष्ठा थोडी तरी का विचारात घेऊ नये.
हा प्रश्न आहे. 10-10 वर्षाचं बिल तुम्ही फुकट काढून देता या लोकांना, काहीतरी रुपयांसाठी, काहीतरी लाख रुपयांसाठी. ही नीतिमत्ता किती वाया घालवणारी आहे याकडे आपण थोड्या गांभीर्यानं बघलं पाहिजे. कारण तर शिक्षणासारख्या अत्यंत पवित्र क्षेत्रामध्ये जर इतका मोठ्या प्रमाणावरती व्यापक घोटाळा होत असेल आणि याची खबर शासनाला असून देखील त्यावरती कारवाई होत नाही, हे मात्र आश्चर्याचीच बाब आहे, नाही का? आपल्या आजूबाजूला नेहमी अशी प्रकरणं घडत असतात, आपण त्याकडे दुर्लक्ष करतो, परंतु काही प्रकरणांकडे मात्र गांभीर्यानं पाहण्याची खरंच खूप आवश्यकता आहे. अन्यथा शिक्षणासारखं अत्यंत महत्त्वाचं क्षेत्र की ज्या ठिकाणी देशाचं भविष्य घडवलं जाणार आहे, त्या विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये केवळ आणि केवळ भुगा भरल्या जाईल. आमच्या विदर्भाच्या भाषेमध्ये याला भुगा म्हटलं जातं. ठीक आहे, भुगा भरण्यासाठी सुद्धा शाळेमध्ये तर जावं लागेल विद्यार्थ्यांना. आधी शाळाच अस्तित्वात नाही, शिक्षकही नाही, विद्यार्थीसुद्धा बोगस. इतका सगळा प्रकार काही संस्था चालकांनी चालवून ठेवला आणि त्याला पाठबळ मिळालं ते म्हणजे महाराष्ट्र राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाच्या काही अधिकाऱ्यांमार्फत. आपली नीतिमत्ता गहाण ठेवणाऱ्या अशा हरामखोरांना खरं पाहिलं तर थोडीशी नाही जनाची मनाची लाज वाटायला पाहिजे. स्वतःच्या मुलांना चांगलं शिक्षण देऊ पाहणाऱ्या या लोकांनी खरं पाहिलं तर भारतीय शिक्षण व्यवस्थेचा कणाच मोडण्याचं काम केलेलं आहे. महाराष्ट्राचे सुसंस्कृत राज्य म्हटलं जातं, त्या सुसंस्कृतपणाला काळीमा फासण्याचं काम या काही नालायक अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. असो, त्यांची नीतिमत्ता त्यांच्यापर्यंत. काही लोकांना वाईट वाटेल की ह्या लोकांबद्दल आपण नालायक किंवा हरामखोर असे दोन शब्द वापरले, तर ज्यांना लाज वाटत असेल तर त्यांनी अशा अधिकाऱ्यांचं उघडपणे समर्थन करावं. आमचं त्यांच्याशी काही म्हणणं नाही, परंतु विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळणाऱ्या आणि राज्य शासनाच्या तिजोरीमधून हजारो कोटी रुपयांची लूट करणाऱ्यांचा काही जाहीर सत्कार करायचा का, हा प्रश्न मला अशा समर्थकांना विचारावासा वाटतो. सर्वसामान्य माणसं जे आपल्या टॅक्समधले पैसे खर्च करतात त्यांना एक आशा असते की माझा हा टॅक्समधून गेलेला पैसा माझ्या हितासाठी कुठेतरी वापरला जाईल. परंतु ज्या वेळेला अशा हजारो कोटी रुपयांचा अपहार होतो त्यावेळेस मात्र तो अप्रत्यक्षपणे केलेली चोरी असते, अप्रत्यक्षपणे केलेला भ्रष्टाचार असतो, अपहार असतो. हा व्यभिचार आहे एका प्रकारचा आणि ह्या सिस्टीमवरचा बलात्कार आहे, असं माझं स्पष्ट मत आहे. कदाचित माझ्या बोलण्याचा अनेकांना राग येऊ शकतो किंवा हे माझं बोलणं चुकीचंसुद्धा वाटू शकतं. ते जर आपल्याला चुकीचं वाटलं तर मी आपली मनापासून क्षमा मागतो, परंतु शिक्षण क्षेत्रावरती हा एक प्रकारे अन्यायच आहे, हा बलात्कार आहे असं म्हणायला काही हरकत नाही. अशा प्रकारच्या अधिकारी आणि कर्मचारी अशा लोकांना आज जर छत्रपती शिवरायांचं शासन प्रशासन असतं तर अशा लोकांचा चौरंग केला असता.
का बरं? कारण की ज्या बहुजनांच्या मुलांनी, सर्वसामान्यांच्या, गोरगरिबांच्या, दीनदलितांच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या मुलांनी शाळेमध्ये जावं, शिक्षण घ्यावं यासाठी राज्य शासन अनुदान देत असतं, यासाठी राज्य शासन हे शिक्षकांची पगारी करत असतं. परंतु त्या ठिकाणी शिक्षकच अस्तित्वात नाहीत आणि बोगस 10-10 वर्ष ज्या माणसाने सेवाच केली नाही त्याचा तुम्ही पगार काढून देता, अशा हरामखोरांना थोडीशी लाज का वाटत नाही, असा मला साधा सरळ प्रश्न विचारावासा वाटतो. आणि ठीक आहे, मला माहिती आहे की हा व्हिडिओ टाकल्यानं काय फार मोठा बदल होतो का? नाही. व्हिडिओ टाकल्यानं ओळख काहीच होत नाही. ऐकणाऱ्याच्या कानाला चांगलं वाटतं, बोलणाऱ्याला सुद्धा वाटतं की वा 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 मी काय छान बोललो. सिस्टीमला काही परिणाम पडत नाही. आज 2-3 अधिकारी पकडले गेले, उद्या असे हजारो अधिकारी निर्माण होत असतात आणि या व्यवस्थेला खतपाणी घालणारे सुद्धा आपणच असतो. त्यामुळं माझी सर्वांना विनंती आहे की अशा पद्धतीने शिक्षण क्षेत्राला बदनाम करणाऱ्या लोकांपासून आपण दूर राहिलं पाहिजे. अशा लोकांपासून आपण कायम जर समजा आपल्या निदर्शनास आलं की अशा पद्धतीने काही प्रकार घडत आहेत तर मात्र आपण अशा प्रकारांना रोखण्यासाठी प्रयत्नसुद्धा केले पाहिजेत. 10-10 वर्षांचं जुन्या बिल काढणं हे कितपत नीतिमत्तेला धरून आहे हा प्रश्न साधा आहे. त्यामुळं या प्रश्नाचा आपण गांभीर्याने विचार करावा आणि संबंधित अधिकारी हे ज्यांनी अशा पद्धतीचं काम केलेलं आहे अशा अधिकाऱ्यांवरती शासनानं प्रचंड कठोर कारवाई करावी आणि त्यांच्यावरती तात्काळ गुन्हे दाखल करून यांना जेलची तुरुंगाची हवा खायला पाठवावं, ही मात्र एक सर्वसामान्य महाराष्ट्रीयन म्हणून साहजिकच कुणाची देखील भावना असेल. आपल्याला नेमकं काय वाटतं आम्हाला हे नक्की सांगा. तुमचे मत, अभिप्राय आमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. खूप खूप धन्यवाद.